शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आपण आज आलो आहोत टरबुजाच्या प्लॉटवर. Simon seeds private limited, Mehsana, Gujarat या कंपनीचे बाहू वाणाची लागवड झाली. शेतकरी मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण बाहू या वाणाची सेटिंग, साईज, रोगप्रतिकार शक्ती, क्वालिटी, व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स, इतर सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. सर, आपला परिचय सांगा.
माझं नाव सचिन ज्ञानेश्वर काळे, राहणार चाडपिंपळगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर, आपण व्हरायटी कोणती लावली?
ही सिमोन सीडची बहु.
बाहू व्हरायटी लागवड केली.
हो.
याची लागवड केव्हा झाली साधारणतः?
ही 26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबर. म्हणजे थंडीत लागवड झाली.
फुल थंडीत, 26 नोव्हेंबर.
काय रोपाची लागवड केली का?
रोपाची.
रोपाची लागवड केली. सर, याची सेटिंग वगैरे कशी झाली होती थंडीमध्ये?
सेटिंग चांगली आहे ना.
सेटिंग चांगली झाली.
चांगली, हां.
फळाची साईज वगैरे काय आहे साधारणतः आता?
साईज 2 ते 5, 5.5 किलोपर्यंत आहे. 2पासून 5.5 किलोपर्यंत.
5.5 किलोपर्यंत साईज झाली थंडीमध्ये पण.
हो.
याची रोगप्रतिकार शक्ती कशी बाहूची?
चांगली, काही प्रॉब्लेम नाही आला.
बरं.
थंडीत पण काही प्रॉब्लेम नाही आला.
आता किती दिवसाचा प्लॉट झाला आपला साधारणतः?
77 दिवसात झाला.
77 दिवसाचा प्लॉट झाला आहे थंडीमध्ये.
हो.
पाला वगैरे डॅमेज वगैरे दिसतोय तुम्हाला? ग्रीनरी कशी दिसते?
अजून पण क्लिअर आहे. इतके 77 दिवसाचा हार्वेस्टिंगला आला तरी पण.
बरोबर. क्वालिटी वगैरे कशी वाटली तुम्हाला फळाची?
चांगली ना क्वालिटी, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही किती वर्षापासून बाहू या वाणाची लागवड करीत आहात सर?
3 ते 4 वर्षापासून.
3-4 वर्षापासून.
हो.
तुम्हाला असं म्हणजे प्रॉफिटमध्येच राहिली काही व्हरायटी लागवड करून?
हो, प्रॉफिटमध्ये.
लॉस वगैरे?
सेटिंगला प्रॉब्लेम नाही अदर व्हरायटीपेक्षा.
आणि साईजलाही प्रॉब्लेम नाही.
साईजलाही प्रॉब्लेम नाही.
व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे सर व्हरायटीला?
चांगले, काहीच प्रॉब्लेम नाही सध्या.
आता काय रेटने मागितला आपला प्लॉट?
8, 8.5पर्यंत आहे.
8-8.5पर्यंत मागितला आहे.
मागितलं 8.5.
बरोबर. तुम्हाला काय वाटतंय सर, आता आपली 2 एकरमध्ये अशी लागवड झाली, अपेक्षित उत्पादन काय वाटतंय तुम्हाला, किती माल निघावा म्हणून?
आता थंडीच्या हिशोबानं आणि सेटिंगच्या हिशोबानं माल अपेक्षित तरी निघायला पाहिजे 30-35 टनापर्यंत.
30-35 टनापर्यंत ॲव्हरेज निघायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांना अजून काय सांगू इच्छिता?
काहीच नाही, शेतकऱ्यांनी बघूया वाणाची लागवड बी केली तर काही प्रॉब्लेम येणार नाही त्याला.
बरोबर. एक छोट्यातलं छोट फळ कापून दाखवा बरं सर, लाली वगैरे कशी म्हणून.
आता हे सरासरी 1.5 किलोपर्यंतच फळ येईल ना.
दीडचीच, हो बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण साधारणतः 1.5-2 किलोचं फळ कापलेलं होतं, त्याची लाली बघा तुम्ही. सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.